नमस्कार सर्वांना, मानाचा जय संताजी. मी प्रकाश डवले, अध्यक्ष, Rajya Teli Samaj Samanvay Samiti, मुंबई. गेल्या चार वर्षापासून सातत्याने अकोला येथे सर्व शाखीय तेली समाज वर वधू परिचय मेळाव्याचे आयोजन सर्व समाज बांधवांच्या सहकार्याने यशस्वीरित्या आम्ही केले आहे. परंतु आमच्या कोर कमिटीमध्ये असे ठरले की मुंबई, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, त्यानंतर कोकण या भागातील वर वधूंच्या साठी एक मेळावा मुंबई येथे व्हावा या उदात्त हेतूने यावर्षी आम्ही मुंबई येथे वर वधूंचा मेळावा आयोजित करण्याचे ठरवले आहे. हा मेळावा सर्व शाखीय असून आपल्याला सोबत एक गुगल लिंक दिलेली आहे. त्या गुगल लिंकवर वर वधूंनी आपला परिचय मराठीमध्ये द्यायचा आहे. हा परिचय आपण दिल्यानंतर मेळावाची तारीख जी आहे ती आपल्याला घोषित केली जाईल. पाठोपाठच अकोला येथील मेळावा पाचवे वर्ष सुद्धा घेण्यात येणार आहेच, परंतु सर्व समाज बांधवांच्या सहकार्याने मुंबई येथील मेळावा आपण यशस्वी करूया. सर्व समाज बांधवांचे सहकार्य Rajya Teli Samaj Samanvay Samiti मुंबईला आहे असे गृहीत धरून आपल्या सहकार्याने यावर्षी आपण राज्यस्तरीय मेळावा मुंबई येथे सर्वप्रथम घेऊ आणि त्यानंतर पाठोपाठ अकोल्यामध्ये सुद्धा मेळावा होईलच. चला तर मग गुगल लिंकवर प्रस्तावित वर वधूंनी आपला परिचय मराठीमध्ये देऊया. धन्यवाद.